शासनाचा आदेश असतानाही मेळघाटमधील बीएड डीएड बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी शिक्षक म्हणून भरती केलेले नाही. त्यामुळे मेळघाटात अनेक पदे रिक्त असून कंत्राटी शिक्षकांची भरती करावी या मागणीसाठी आदिवासी समाज विकास संघटना कृती समितीच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर 29 एप्रिलपासून पात्र उमेदवारांसह बेमुदत उपोषण सुरू केले होते. या उपोषणाची दखल घेत 2 मे रोजी आमदार प्रतापदादा अडसड यांच्या पुढाकारातून अखेर शुक्रवारी उपोषण सोडले. पेसा क्षेत्रातील शिक्षक भरती संदर्भातील मुद्द्यावर आमदार अडसूळ यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी चर्चेअंतिम पेसा क्षेत्रातील शिक्षक भरती संदर्भात शासनाकडे मार्गदर्शन मागवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार शिक्षणाधिकारी डॉक्टर अरविंद मोरे यांनी याबाबत आमदार प्रतापदादा अडसूळ व सीईओंच्या मार्फत यासंदर्भात शासनाकडे मार्गदर्शन मागवण्यात येत असल्याचे लेखी पत्र दिले. अनुसूचित क्षेत्रातील पेसा अंतर्गत सरळ सेवेची पदे भरण्याचे शासनाचे आदेश आहेत. 23 एप्रिल 2025 रोजी हे आदेश पारित केले आहेत. मेळघाटात कंत्राटी शिक्षकांची अनेक पदे रिक्त झाली असून पेसा क्षेत्रातील आदिवासी मुलांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचं उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. शासनाच्या आदेशानुसार पेसा क्षेत्रातील रिक्त पदांवर स्थानिक अनुसूचित जमाती संवर्गातील डीएड बीएड धारकांची नियुक्ती करावी लागते. मात्र यानुसार जिल्हा परिषद प्रशासनाकडून अंमलबजावणी होत नसल्याची भावना उपोषणकर्त्यांनी व्यक्त केली होती. 2024-25मध्ये शासन प्रशासनाकडून शिक्षकांची ऑनलाईन बदली प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मेळघाटमधून बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करून तसेच बिगर पेसा क्षेत्रातील बदली झालेल्या शिक्षकांना पेसा क्षेत्रात पाठवण्यात येऊ नये, कारण बदली झालेल्या सपाटी भागातील शिक्षक पेसा क्षेत्रात रुजू झाल्यास मेळघाटातील डीएड बीएड बेरोजगार उमेदवार कंत्राटी शिक्षक पदापासून वंचित राहतील. त्यामुळे तातडीने पेसा क्षेत्रातील शिक्षक भरती घेण्याची मागणी बेरोजगार उमेदवारांनी उपोषण सुरू केले होते. अखेर याची दखल घेत आमदार प्रतापदादा अडसूळ यांच्या मध्यस्थीने यावर तोडगा काढण्यात आला. या संदर्भात शासनाकडे मार्गदर्शन मागवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसे पत्र उपोषणकर्ते किशोर मारगाये, संजय धांडे, सुरेश दारसिंगे, दिलीप कासदेकर आदींचा समावेश आहे. असे पत्र देऊन उपोषण सोडवण्यात आले. यावेळी या प्रसंगी आमदार प्रतापदादा अडसूळ, हिरालाल मावसकर, सुधीर पाटील, दिलीप जावरकर, धुर्वे, माजी झेडपी सदस्य रवींद्र मुंदे आदी उपस्थित होते.